नकारात्मक शब्दांना सकारात्मक शब्दांनी बदला. जर तुम्ही आजारी असाल तर मी निरोगी आहे हा तुम्ही सतत विचार करा आणि जे आजारपण बरे करण्यासाठी तुम्ही पूर्ण प्रोसेसमध्ये आहात त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवा. मग बघा कसाच चमत्कार घडतो ते. तुमचे आजारपण नेहमीपेक्षा लवकर बरे होतात. डॉक्टरांचे औषध तुमच्यावरती काम करायला लागतात किंवा तुमची बॉडी स्वतःहून हील व्हायला लागते. हे सर्व तुमच्या विश्वासावरती अवलंबून आहे. जेवढा तुमच्या अंतर्मनात विश्वास स्ट्रॉंग असेल ना तेवढ्या लवकर तुम्ही बरे व्हाल. असेच पैशाच्या बाबतीत देखील होते. जेव्हा तुम्ही आर्थिक आयुष्यात जर तुम्ही कर्जामधून जात असाल किंवा उद्योग व्यवसायात तुम्हाला नफा होत नसेल तेव्हा नेहमी लक्षात ठेवा की मी श्रीमंत आहे, पैसा सर्व मार्गाने माझ्याकडे येतो. हा विचार तुम्ही सतत ठेवा आणि बघा तुमच्या आयुष्यात परत कसा चमत्कार घडतो ते. विविध मार्ग तुमच्यासमोर ओपन होतात. विविध तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही राहतात. तुम्ही योग्य म्हणजे जे चुकीचे निर्णय ते थांबवून तुम्ही योग्य निर्णय घ्यायला लागतात. मग बघता बघता अगदी चमत्कारिकरित्या म्हणजे लवकरच तुम्ही कर्जमुक्त होतात किंवा तुमच्याकडे क्लायंट्स यायला लागतात, तुमचा उद्योग व्यवसाय भरभराटीला यायला लागतो. इतकं सोपं आहे हे. तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक बाबतीत करायचं आहे. आरोग्याच्या बाबतीत सांगितलं तर पैशाच्या बाबतीत सांगितलं, जोडीदाराच्या बाबतीत तुम्ही करू शकता, सामाजिक आयुष्याच्या बाबतीत करू शकता. डिफरंट टाईमचं म्हणजे जसं तुमचं ध्येय आहे तसं. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, नकारात्मक शब्दांच्या जागी सकारात्मक शब्द टाकायचे, त्यांचा विचार करायचे, भावना निर्माण करायची, त्याच्यावरती कृती करायची. नुसतं विचाराने काही नाही होत. जर मला बंगला बांधायचा, मी नुसता विचार करतो बंगला बांधला जाणार नाही. प्रत्यक्षात मला त्यानुसार कृती करावी लागेल. त्याच्यानंतरच ती पूर्ण प्रोसेस पूर्ण फॉलो करून त्याच्यानंतरच मी बंगला बांधू शकतो. असंच एवढं सोपं आहे एखादे ध्येय स्वप्न साध्य करणं. जर तुम्ही ठरवलं तुम्हाला हे करायचं ना, तुम्ही आरामात करू शकता. विचार करा, भावना करा, त्याच्यावरती ध्यान करा, जे करायचं आहे ते करा, साधना करा आणि त्याच्यानंतर कृती करायला घ्या. बघा कसे तुमचे मार्ग ओपन होतात ते. तुमचे ध्येय अगदी सुस्पष्ट होते, म्हणजे तुमचं अंतर्मन आणि तुमचं ध्येय अगदी सुस्पष्ट होऊन जाते. त्याच्यामुळे लगेच ते ध्येय साध्य होऊन जाते. म्हणून नेहमी बघा, ज्यांचं अंतर्मन ध्येय ज्याच्यामध्ये बिलकुल अडथळेच नसतात ना, क्षणात ते त्यांचे ध्येय साध्य करून घेतात. That is a miracle. ॲक्च्युअलमध्ये हा चमत्कार आहे आणि असं अनेक लोकांच्या आयुष्यात होत असतं, कारण की एकशे चाळीस करोड लोकांचा देश आहे, बरोबर. तुम्हाला काय माहिती दररोज कोणाकोणाच्या आयुष्यात चमत्कार होत होते. हां, पण स्थानिक पातळीवर जर तुम्ही शोधलं ना, तुम्हाला असे पाचशे लोक तरी असे मिळून जातील ज्यांच्या आयुष्यात ॲक्च्युअलमध्ये चमत्कार घडलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काही लोक असे आहेत ना की ज्यांनी म्हणजे प्रचंडच म्हणजे कसं शून्यातून रंकाचा राजा झाला आहे किंवा कॅन्सरसारखे आजार पण बरे केले. कळलं? असे चमत्कार केलेले लोक तुम्हाला भेटतील. सर्वच काही पैशाच्या बाबतीत नसतं, प्रत्येकाचे ध्येय स्वप्न वेगळे असतात, त्यानुसार चमत्कार होत असतात. महत्त्वाचं काय, आपलं आयुष्य पूर्णपणे जगणं. त्यासाठी एकदम अतिरेक करायची गरज नाही आहे. धन्यवाद.